नमस्कार. महाराष्ट्रातील वाहन मालकांनी इकडे लक्ष द्या आणि हा व्हिडिओ पुरा ऐका आणि सगळ्यांना शेअर करा. महाराष्ट्रातील आता वाहतूक विभागाविषयी कायदे हे मोठे बदललेले आहेत. तर तुम्हाला much vale mokashi यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून हे कायदे सांगितले जातात, ते प्रत्येकानं ऐका. आता जो एक कायदा होता की जर प्रवासी वाहतुकीतली जी वाहनं आहेत, समजा रिक्षा आहे, टॅक्सी आहे, ट्रान्सफर वाहतुकीतली वाहनं आहेत, टेम्पो आहे, ट्रक आहेत, वडाप आहे, डमडम आहे, त्यांना वर्षाला दोन वर्षाला फिटणीस नुतनीकरण हे करावं लागतं. आणि त्याचा एक कायदा होता दोन हजार सोळापासून केंद्र सरकारनं एक नोटिफिकेशन काढलेलं होतं, लेट पासिंग केल्यास दररोजचा पन्नास रुपये हा दंड होता. आणि हे प्रकरण दोन हजार सतराला न्यायालयात होतं आणि दोन हजार चोवीसला न्यायालयानं त्यांच्या याचिका खारिज केलेल्या होत्या. आणि मग तुम्हाला न्यायालयाचा निर्णय झाल्यामुळं फिटणीस नूतनीकरणचा दंड हा ऑनलाईनला जुडलेला होता. परंतु शासनानं थोडी राहत दिलेली आहे की यामधला चा दोन हजार सोळाला हा दंड घ्यायचा चालू होता मॅन्युअल पद्धतीनं, त्याच्यामुळं कुणच्या कुणाच्या एवढं लक्षात येत नव्हतं. जसं पासिंगला गाडी जातील तसं पन्नास पन्नास रुपये मॅन्युअल पद्धतीनं होतं, कुणाचे दोनशे जायचे, चारशे जायचे. पण आता हे न्यायालयानं स्टे दिलेला होता दोन हजार सतराला आणि त्याच्यामुळं हा दंड मोठा दिसत होता. आणि मग आता लोकांना, जनतेला, वाहन मालकांना राहत मिळावी म्हणून आता पुढील आदेश येईपर्यंत तुम्हाला दंडात सवलत दिलेली आहे, हे प्रत्येकाने लक्षात घ्या. आणि दंड हा कायदा कुठलाही रद्द झालेला नाही, हेही मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. आणि हा व्हिडिओ प्रत्येकानं शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील जनतेला हा कायदा माहिती झाला पाहिजे. कारण ही मुदत जी तुम्हाला दिलेली आहे, एक मोटर कायद्यातल्या तरतुदीनुसार थोडी राहत देता येते, न्यायालयाचे आदेश होते, परंतु तुम्हाला थोडी राहत देता येते. एकतर पंचेचाळीस दिवसासाठी राहत देता येते किंवा नव्वद दिवसासाठी देता येते. ह्याच्या पलीकडे मात्र कुठली राहत देता येत नाही. थोडं अभय देता येतं, थोडं जनतेला रिलीफ देता येते. म्हणून आता तुम्हाला हे अकरा तारखेलापासून तुम्हाला दंडात सूट दिलेली आहे. सूट म्हणजे कायदा रद्द नाही, फक्त तुम्हाला पुढील आदेश येईपर्यंत तुम्हाला दंड न भरता पासिंग करायचे आहे. आणि प्रत्येकानं आपली वाहनं, मग ती रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, वडाप असून द्या, डमडम असून द्या, ट्रक असून द्या, ही वाहनं तुम्हाला वेळेत पासिंग करा पुढील आदेश येईपर्यंत. आणि जर तुम्ही मग पासिंग नाही केली आणि पुढील आदेश आला आणि मग पुन्हा आदेश असा येणार पंचेचाळीस दिवसानं की मग तुम्हाला दंडच भरावा लागणार ना. तर त्याच्या अगोदरी ताबडतोब तुम्ही आपल्याच मोबाईलवरनं आर टी ओला ऑनलाईन करा, अपॉइंटमेंट घ्या आणि आपली गाडी शासनाच्या फीमध्ये पासिंग करा. आणि ऑनलाईन नसते फिटनेस सर्टिफिकेट मिळतं, तेही तुम्ही अठ्ठेचाळीस घंट्यानंतर तुम्ही फिटनेस सर्टिफिकेट काढून घ्या. आणि जर अठ्ठेचाळीस घंट्यात तुम्हाला फिटनेसच्या इन्स्पेक्टर अधिकाऱ्यानं ज्यानं गाडी पास केली त्यानं जर ऑनलाईनला जोडलं नाही तर तुम्ही तुमच्या मोबाईलवरनं हे तक्रार करू शकता. मुख्यमंत्र्यांना तक्रार करा, आयुक्तांना करा, परिवहन सचिवांना करा, मुख्य सचिवांना तुम्ही तक्रार करू शकता की माझी गाडी पासिंग झाली, अठ्ठेचाळीस तास होऊन गेले तरी अजून हे ऑनलाईनला फिटनेस जोडलं नाही, हवालदार वगैरे फाईन मारतात आणि मग त्या अधिकाऱ्याचं नाव वगैरे त्याच्यात लिहा आणि मग त्याच्यावर कारवाई होईल. तर प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. आपापली वाहनं तुम्हाला दंडात सूट मिळालेली आहे, कायदा रद्द झालेला नाही आणि ही सूट थोड्या दिवसासाठी आहे, एक पंचेचाळीस दिवसच धरून चालू आपण, नव्वद दिवस सरकार देईल का नाही तो पुढचा प्रश्न आहे, पण आता सूट मिळालेली आहे. प्रत्येकानं आपली वाहनं ताबडतोब पासिंग करा. रिक्षा टॅक्सीवाल्यांनी तर ताबडतोब हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि सगळ्यांना शेअर करा, जेणेकरून तुमचा दंड वाचला पाहिजे. लोकांना जर कायदा कळाला तरच त्याचा तुम्हाला फायदा मिळू शकतो. आणि वेळच्या वेळी पासिंग करा, इन्शुरन्स भरा. आता सगळा ऑनलाईन प्रक्रिया झाली, हवालदारानं जर एक फोटो मारला ना तरी तुम्हाला आठ दहा पंधरा वीस हजार दंड येतो. आणि पहिल्यासारखे हवालदार बी आता राहिलेले नाहीत ना. पहिला हवालदार शंभर दोनशे रुपये घेऊन मांडवली करायचा, पण आता तुमचा दंड भरपूर दिसत असल्यामुळं हवालदारसुद्धा दोन हजाराच्या आत मांडवली करत नाही ना. म्हणजे आता पहिल्यासारखं काय राहिलेलं नाही, काळ बदललेला आहे. वाहन मालकांनी इकडे बी लक्ष द्या. आता हवालदारांचं बी काय, पहिले शंभर रुपये घेतलं की हवालदार सोडून द्यायचा एखाद्या वेळी, पण आता हवालदार दोन हजाराच्या आत ठोकाच टाकत नाही, कारण समोर दिसतोय दहा हजाराचा दंड, वीस हजाराचा दंड. तर प्रत्येकानं आपापले पेपर बी अपडेट ठेवत जावा की जेणेकरून तुम्हाला हवालदारांना फोटो काढला तर फक्त पाचशे रुपयेच तुम्हाला दंड येईल नो पार्किंगचा वगैरे असा, परंतु मग बाकीचे दंड येणार नाहीत आपले पेपर व्यवस्थित असतील तर. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या. आता दंडाची मोहलत मिळालेली आहे, तर तुम्ही ताबडतोब ऑनलाईन करा आणि आपली वाहनं पासिंग करून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.